पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपच्या गोटातून म्हणजेच परिचारक गटातून नगराध्यक्ष पदाचा प्रबळ दावेदार कोण असू शकतं याची माहिती ही आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल असं समजतंय. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर सुरुवातीला दर्शक आपण हे पाहूयात की मागील झालेल्या नगरपालिका निवडणुकीत आणि यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत खूप मोठा फरक आहे. म्हणजेच नगरपालिका निवडणुकीत मागील 40 वर्षाचा अनुभव पाहिला तर परिचारक गटातून नेहमी त्यांच्या वाड्यातून स्वतः निर्णय घेतले जायचे. मात्र यंदाची नगरपालिका निवडणूक ही भाजप पक्षातून लढवली जात आहे. त्यामुळं या निवडणुकीचे काही निर्णय हे पालकमंत्री जयकुमार गोरे घेणार आहेत, कारण ही नगरपालिका निवडणूक त्यांच्या हातात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत मोठा ट्विस्ट आहे. यापूर्वी झालेल्या अनेक नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष कोण होणार हे आधीच ठरलं जायचं, त्यामुळं त्याची चर्चा अगोदरच व्हायची. मात्र यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत परिचारक गटात म्हणजेच भाजपच्या गटामध्ये, भाजपच्या गोटामध्ये मागील काही दिवसापर्यंत नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांच्या पत्नी सौ वैशालीताई वाळुजकर यांचं नाव आघाडीवर होतं. त्यामुळं परिचारक गटातून सौ वैशालीताई वाळुजकर ह्या पुढं असल्याने त्यांची दावेदारी प्रबळ मानली जात होती. मात्र विद्यमान नगरसेवक सौ साधनाताई भोसले हे मागील काही दिवसापासून परिचारक गटातून बाहेर पडल्या होत्या. म्हणजेच नागेश काका भोसले हे परिचारक गटातून बाहेर पडले होते, त्यामुळं परिचारक गटातून त्यांचा विषय नव्हता. मात्र मागील 2 ते 4 दिवसामध्ये एक असा ट्विस्ट घडला की नागेश काका पुन्हा परिचारक गटात म्हणजेच भाजपच्या गोटात दाखल झाले आणि नगराध्यक्ष पदावर आपली दावेदारी सांगू लागले. त्याचं कारण सांगायचं झालं तर त्यांनी मागील 7.5 वर्षामध्ये केलेली विकास कामे, त्यांनी केलेले नियोजन, त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेने पंढरपूर शहराला स्वच्छ पाणी आणि त्याचबरोबर चांगले रस्ते दिल्याचं बोललं जातं आहे. त्यामुळं भाजपच्या गटामध्ये सध्या आपण पाहिलं तर वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतले जात आहेत. या वरिष्ठ पातळीत मागील केलेली कामं, विकास कामे आणि त्यांचा असणारा संपर्क या आधारावर परिचारक गटातून म्हणजेच भाजपच्या गोटातून सौ साधनाताई भोसले यांची नगराध्यक्षपदाची दावेदारी ही प्रबळ मानली जाऊ लागली. त्यामुळं भाजपच्या आणि परिचारक गटातून नागेश काका भोसले यांच्या पत्नी सौ साधनाताई भोसले हे निश्चित होतील असं सांगितलं जात आहे.